मागील काही दिवसांपासून एक मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्रात 26 जानेवारी रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार असून राज्यात 21 जिल्हे प्रस्तावित आहेत. अशा अनेक पोस्ट सोशल मीडियावर तुम्ही पाहिल्या असतील. या पोस्टमध्ये मूळ जिल्हा आणि त्यातून निर्माण होणारा नवीन जिल्हा यांच्या नावांची यादी सुद्धा दिलेली आहे. काही माध्यमांमध्ये याबाबतच्या बातम्याही आल्या आहेत. पण खरंच महाराष्ट्रात 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती शक्य आहे का आणि या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टमध्ये किती तथ्य आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत शाहू न्यूजच्या माध्यमातून. नमस्कार, मी नीलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. 1 मे 1960 रोजी maharashtra राज्याची स्थापना झाली. तेव्हा महाराष्ट्रात एकूण 26 जिल्हे होते. नंतरच्या काही दशकांच्या काळात टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रात अन्य 10 जिल्ह्यांची भर पडली. 2014 पासून महाराष्ट्रात 36 जिल्हे असून त्यामध्ये पालघर हा शेवटचा जिल्हा ठरला. महाराष्ट्रातील या 36 जिल्ह्यांची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशा विभागात विभागणी केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून समाज माध्यमांमध्ये एक पोस्ट व्हायरल होतीये. त्यामध्ये असं सांगितलं जातंय की राज्यात 26 जानेवारी 2025 रोजी नवीन 21 जिल्हे तयार करण्याची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. हा मेसेज इतका व्हायरल झाला आहे की या नवीन जिल्ह्यांची नावे आणि नवीन जिल्ह्यांमुळे होणारे फायदेही सोशल मीडियावरील काही पोस्टमध्ये सांगितले जात आहेत. मात्र या वृत्तात कोणतंही तथ्य नसल्याचे समोर आले आहे. राज्य सरकारचा असा कोणताही निर्णय झाल्याचे वृत्त नाही. तसेच सरकारकडून याला दुजोराही देण्यात आलेला नाही. जिल्हा निर्मितीचा विषय हा खूप मोठा असतो, कारण नवीन जिल्हा निर्मिती करताना त्याबाबतचा प्रस्ताव आधी सरकारकडून तयार केला जातो, त्या संदर्भात चर्चा केली जाते, मग त्याचा मसुदा प्रसिद्ध केला जातो, त्यावर हरकती मागवल्या जातात, त्या हरकतींवर विचार करून मग अंतिम नोटिफिकेशन जारी केलं जातं. त्यानंतर जिल्हा निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात होते. ही खूप मोठी प्रक्रिया असून सध्या या प्रक्रियेविषयी कोणतीच चर्चा नाहीये. तसंच सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणाही करण्यात आलेली नाहीये. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.